मी खरं या गडावरती कचरा शोधायला नाही येत आहे, पण मला भेटतोय कचरा खूप. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला प्रवास आहे छोट्याशा पण इतिहासाने खूप मोठ्या असलेल्या गडाकडे. सासवडजवळ Pune जिल्ह्यातला हा Malhargad. हा गड फार मोठा नाही, पण त्याचा इतिहास, रचना आणि त्यामागचं कारण यात खूप अनुभव घेण्यासारखं आहे. जर तुम्ही मुंबईहून येत असाल तर मुंबई ते Pune ट्रेननी, Pune ते Saswad जाणाऱ्या बसनी काळेवाडीपर्यंत आणि काळेवाडी ते Sonori गावाकडे ऑटो किंवा जीपनी जाऊ शकतात. हर हर महादेव मित्रांनो, तर आजचा प्रवास मी सोलो ट्रेकिंग करतोय. तुम्हाला कळालंच असणार की मी कुठल्या गडावर आलो आहे. तर मी बस घेतली होती हडपसर ते Saswad जाणारी, दोनशे सातवाली असते ती. ती खूप सोपी प सोपी पडते मेन हायवेपर्यंत सोडायला, बट तिथून तुम्हाला इथे यायला काहीतरी ऑटो किंवा ते करायला पडणार, जी फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे. कारण पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून तुम्ही काळेवाडी किंवा त्याच्या आधीच्या कुठल्या तरी एका बस स्टॉपवरती उतरू शकतात. जर तुम्ही इथे स्वतःची गाडी घेऊन आला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. गडाच्या पायथ्याशी असलेलं गाव म्हणजे Sonori, म्हणून याला Sonori किल्ला असंही म्हणतात. तर मित्रांनो, मागे तुम्हाला Malhargad दिसत असणार आणि याची तटबंदी अजूनही एवढी शाबूत आहे आणि एवढ्या स्ट्रॉंग कंडिशनमध्ये आहे. चला तर मग आज या प्रवासात मल्हारगडचा इतिहास, मार्ग आणि रचना हे सगळं पाहूया. पुरंदर तालुक्यात असलेला हा ट्रॅक फार अवघड नाही. साधारण दहा ते पंधरा मिनिटात आपण गडावर पोहोचतो. आता आपण गडावर प्रवेश करतोय. समोर दिसतोय चोर दरवाजा. हा गड त्रिकोणी आकाराच्या डोंगरावर उभा आहे, त्यामुळे गडाची तटबंदीही त्रिकोणी रचनेत बांधलेली आहे. दगडी भिंत, बुरुज सगळे साधे पण अतिशय मजबूत. तर मित्रांनो, जिथून आपण आलो तो याच या गडावरती यायचा चोर दरवाजी रस्ता आहे आणि जो महादरवाजाचा रस्ता आहे ना तो Sonori गावातून येतो. आता जरा शांततेने मी थोडा रेस्ट घेतलाय आणि आता पूर्ण गड मी बघायला सुरुवात करणार. गडावर कचरा टाकलेला दिसणे ही आपल्या संस्कृतीला न शोभणारी गोष्ट आहे. येथे पाणी साठवण्यासाठी तीन विहीर आणि एक मजबूत सरोवर देखील आहे, जे दाखवते की हा किल्ला दीर्घकाळ वास्तव्य करण्यासाठी बांधला होता. हा गड Pune जिल्ह्यात बांधलेला शेवटचा मराठा किल्ला मानला जातो. मित्रांनो, Malhargad छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात थेट बांधलेला नाही. असला राग येतोय ना, सिगरेट आणि ते सगळं वरती भेटतंय. हे काय आहे?
काही ट्रॅकिंगच नाही आहे या गडावरती, मग एवढा कचरा तुम्हाला खालीपर्यंत यायला काय होतं माहीत नाही. अजून पण मला पाण्याची बॉटल दिसत आहे जे एकदम खाली आहे, म्हणजे दरीत पडू शकतो मा माणूस घ्यायला गेला तर असं आहे.
महादरवाजाचा रस्ता Sonori गावातून येतो.
महादरवाजाची भिंत अजूनही मजबूत आहे. आणि आत गेल्यावर पहारेकरांसाठी विश्रांतीची जागा पण दिसून येते.
या गडाचा प्रमुख उद्देश दिवेघाटमधून येणाऱ्या शत्रूच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी, Pune Saswad रस्ता सुरक्षित ठेवण्यासाठी आणि आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होता. म्हणूनच हा गड फार मोठा नसला तरी रणनीतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा होता. बालेकिल्ल्यावर दोन सुंदर मंदिर दिसतात. पहिले महादेव मंदिर, ज्याच्यासमोर खंडित झालेली नंदीची मूर्ती आणि तुळस उभारण्यासाठी बांधलेला अवशेषही दिसतं. दरवाजाच्या माथ्यावर गणपती आणि खाली कीर्तिमुखाचं शिल्प आहे. आणि दुसरे खंडोबा मंदिर. मल्हार म्हणजे खंडोबा, म्हणून या गडाला मल्हारगड असे नाव पडले. गडावर छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्तीही बघण्यात येते. हा गड अठराव्या शतकात सुमारे सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठच्या दरम्यान पानसे सरदारांनी बांधला. आजही गडाचे अनेक अवशेष व्यवस्थित दिसतात, जे आपल्याला त्या काळाची जाणीव करून देतात. हा किल्ला कृष्णाजी माधवराव पानसे यांच्या देखरेखीखाली उभारण्यात आला. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख सरदार होते.
हा आळस आहे की तुम्ही खरंच दुर्लक्ष करतात गडांवरती एवढं, हे कळत नाही. जेव्हा तुम्ही कुठे विलाला जातात, कुठल्या अशा ठिकाणी जातात, मग तुम्ही तिकडे एक्स्ट्रा पिशवी घेऊन जातात की जर काही असं ओल्या कपडा असणार तर आम्ही त्याच्यात भरून परत आणू. मग तिकडे एवढे प्रिकॉशन्स घेतात तुम्ही, मग इकडे का नाही? इकडे का असं सोडून जातात?
मल्हारगडच्या बालेकिल्ल्यात असलेली ही भुयारी खोली सुरक्षित आश्रय, गुप्त हालचाल व साठवणूकसाठी वापरली जात असावी. कमी प्रकाश, दगडी बांधकाम आणि अरुंद मार्गामुळे ती आजही रहस्यमय वाटते.
सकाळी किती डोकं लावून हे हा बांधकाम बांधलाय की जो आधी तर प्रत्येक परिसराकडे लक्ष देण्यासाठी पण आहे आणि जर कोणा कोणी हल्ला केला मग संरक्षणासाठी पण एकदम खूप प्रिपेअर होता हा किल्ला.
किल्ला एवढा मोठा नाही, पण याची रचना खूप चांगली आणि खूप सुंदर आहे.
इथून तुम्हाला सासवड, दिवेघाट, जेजुरी परिसर स्पष्ट दिसतो. हे छोटे गडच प्रत्यक्ष स्वराज्याचे डोळे आणि कान होते. आज हा गड शांत उभा आहे, पण त्याच्या शांततेत अजूनही त्याग, शौर्य आणि स्वराज्याची धडधड ऐकू येते. आणि उंचीवर फडकणारा भगवा ध्वज, हा दृश्य मनाला घर करून जातो.
या गडावरती छोटे छोटे पण खूप बुरुज आहे, म्हणजे कळतं की जे सैनिकांसाठी एक पोलीस स्टेशनसारखं बनवलेलं असतं, प्रत्येक हालचालीवर नजर ठेवण्यासाठी असतं, हे त्या इंटेन्शननी बनवलं हा पूर्ण फोर्ट. तुम्ही चांगल्या वृत्तीने येतात ना इथे, मग काहीतरी चांगलंच होतं. आता मला असेच दोन गड गडकिल्ले प्रेमी दिसले, ते आता मला सोडणार आहे त्या हायवेपर्यंत. फ्रुटी. मी लास्ट टाईम पण आलो होतो या फोर्टवरती गेल्या वर्षी, पण तेव्हा एवढं नव्हतं किंवा दिसलं नसणार, कारण पावसाळा होता त्या टायमाला थोडा, म्हणून बघू शकलो नाही. पण एवढा कचरा भेटला तरी पण मला ते आश्चर्य होतं आहे की मल्हारगड काही ट्रेकिंगच नाही आहे, तरी पण या गडावर पब्लिक येतात आणि एवढी एवढा आळसपणा करतात आहे की एकदम खालपर्यंत कचरा पण नाही नेऊ शकतात तुम्ही, किंवा बॅगेत टाका ना यार कचरा.
खाली उतरल्यानंतर त्या गडप्रेमींनी मला थेट हायवेपर्यंत सोडल्याचा अनुभव माझ्या आयुष्यात कायम लक्षात राहील.
सासवड जाण्यासाठी एक मार्ग जातो, तिथे मध्ये एक पंढरीनाथाची एक मूर्ती आहे मोठी. खूप टाईमपासून मला ही बघायची होती, मग आज प्रसंग झालाच की मी इथे पोचलोय.
सासवड घाट उतरतानाच रस्त्याच्या कडेला एक अतिशय भावनिक दृश्य दिसतं आणि ते म्हणजे विठ्ठलाची मूर्ती. ही मूर्ती वारीसाठी जाणाऱ्या प्रत्येक वारकरीसाठी एक श्रद्धास्थान आहे. या मूर्तीसमोरूनच हजारो वारकरी दरवर्षी पंढरपूरकडे निघतात आणि आज ती श्रद्धा, चाल आणि भक्तीची सुंदर प्रतीक बनली आहे.
जे वारकरी चालत एवढ्या पंढरपुरासाठी जातात त्यांच्यासाठी ही एवढी प्रेरणादायक मूर्ती आहे ना की ते बघून त्यांची भक्ती अजूनही वाढते. तुम्ही पण इकडे यायला हवं एकदा तरी. जे व्लॉग करतात बाहेरचे फॉरेनर्स, आणि ते इकडे येऊन फक्त घाणच दाखवतात. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का? फक्त घाण दाखवतात, त्यांना अजून माहीतच नाही गड किल्ले. आणि काही काही फॉरेनर्स इथे पण येतात, जर त्यांनी पागी- बघितलं की इकडे पण कचरा आहे, मग भारताचंच नाव खराब होणार. माझा व्लॉग मी इकडेच संपवतोय. होप तुम्ही ही गोष्ट समजणार लवकरात लवकर आणि गड किल्ले आपले साफ ठेवणार.
मित्रांनो, मल्हारगड मला एक खूप मोठी गोष्ट शिकवतो. गड मोठा असो किंवा लहान, त्यामागचा उद्देश खूप महत्त्वाचा असतो. लवकरच भेटू पुढच्या भागात.